नमस्कार, कसे आहात सगळे? तर आज मस्तपैकी कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी बनवणार आहे. बघू शकता किती छान अशी कुरकुरीत झालेली आहे वडी. तर कोथिंबीर वडी कशी बनवायची आहे चला तर बघूया. छान कोथिंबीर कट करून निवडून घ्यायची. पहिले तर निवडायची आहे, स्वच्छ पाण्याने ती 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर मग त्याच्यामध्ये ह्या दिवसामध्ये खूप माती असते, ती पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, लसूण, जिरेची पेस्ट करून घ्यायची आहे. मग थोडं मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये. कोथिंबीर छान धुवून सुकून घेतलेली होती, त्याच्यामध्ये आपण तो वाटलेला मसाला टाकायचा आहे. मिरचीचा ठेचा म्हणू शकतो आपण त्याला, टाकायचा आहे. नंतर पुन्हा त्याच्यामध्ये टाकायचं आहे बेसन पीठ, आवडीनुसार बेसन पीठ. मी त्यातलं थोडंसं बेसन पीठ काढून घेते की जेणेकरून पातळ झालं तर मग आपल्याला बेसन पीठ थोडं ॲड करता येईल. कोथिंबीर मध्ये बेसन पीठ टाकणार आहोत, मीठही टाकणार आहोत. Then त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं थोडंसं कॉर्नफ्लॉवर. ॲक्च्युली मला थोडंसं कॉर्नफ्लॉवर म्हणजे जेणेकरून कडक होतील आणि खुसखुशीत होतील आपल्या वड्या. छान त्याच्यामध्ये आपण हा मसाले टाकून घेणार आहेत, थोडे हळद, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. मसाल्यामध्ये मीठ टाकलं होतं, सो मीठ जपूनच टाकायचं आहे. पीठ मळताना त्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाहीये, कारण कोथिंबीरमध्ये पाणी असतं आणि त्याला पाणी सुटतं. सो कोथिंबीरचं पीठ, वड्यांचं पीठ मळताना त्यात पाणी टाकायचं नाहीये. मी इकडे पीठ छान मळून घेते. तर एकीकडे मी गॅस चालू केला आहे, त्याच्यावरती वाफेवर आपण त्या उकडणार आहोत वड्या. तो खाली जाळ म्हणजे असं एक भांडं असतं, त्याच्यात खाली मी पाणी टाकलंय. पाणी छान गरम होऊन द्यायचंय. जाळीला तेल लावलंय आणि छान पाणी उकळूस्तपर्यंत झाकण लावून ठेवलं होतं. पाण्याला छान उकळी आली आहे, भांड्याने वाफ पकडली आहे. तर त्या जाळीवरती मी त्या बनवलेल्या पिठाचे वडे म्हणजे वळे करून घेतलेले आहेत. छान असे पातळसर वळे करायचे की जेणेकरून कडक नाही होणार. आणि then त्याच्या आपण 5 ते 10 मिनटं बघायचं. बघू शकता इथं छान आपल्या वड्या शिजलेल्या आहेत. मी चेक करते, चाकूने काढून ठेवते. आपल्या चाकूला जर पीठ लागलं तर त्या शिजल्या नाहीये. हे असंच भांडं ठेवायचं आहे, थंड व्हायला ठेवायचं आहे. छान वड्या थंड होईपर्यंत आपण एकीकडे तेल तापायला ठेवणार आहोत.
इकडे छान वड्यांचं पीठ थंड झालेलं आहे, त्याच्या छान अशा पातळसर वड्या पाडून घ्यायच्या. जास्त पातळी करायच्या नाही की जेणेकरून त्या वड्या तळताना तुटतील. इकडे तेल गरम झालेलं आहे, त्या कापलेल्या वड्या त्यात टाकायच्या आहेत आणि छान असं लाल ब्राऊन होईपर्यंत त्या शेकून घ्यायच्या आहेत. वड्या छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायच्यात वड्या. बघू शकता इथे किती छान लाल अशा वड्या झालेल्या आहेत. त्या वड्या आपण काढून घेणार आहोत आणि छान जोपर्यंत एक साईडला वड्या, आणि तुम्ही इथं बघू शकता किती छान कुरकुरीत आणि कमी तेलामध्ये आणि जास्त तेलही लागत नाही आणि जास्त तेलकटही होत नाही. छान अशा कुरकुरीत अशा वड्या रेडी आहे आपल्या. कशा वाटल्या नक्की सांगा. आवडल्यास like, share, subscribe. Thank you.